तर पंतप्रधानांनी संबोधित करत असताना महत्त्वाचे कुठले मुद्दे होते त्यावर आपण एक नजर टाकली. आता वळूयात पुढच्या बातमीकडे. मुंबईमधील शिवडी आणि रायगड जिल्ह्यामधील चिर्लेला जोडणाऱ्या अटल सेतूचं लोकार्पण आज पंतप्रधान मोदींच्या हस्ते पार पडलं. राज्यपाल रमेश बैस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यावेळी उपस्थित होते. मुंबईहून नवी मुंबई विमानतळाला जायचं असेल किंवा जवाहरलाल नेहरू बंदरामध्ये जायचं असेल तर आता मानखुर्द, वाशी, नेरूळ, बेलापूर मार्गे जाण्याची गरज नाही.
प्रधानमंत्री नरेंद्र Modi ने जिसका उद्घाटन किया अटल सेतु का, इसकी एक बहुत बड़ी विशेषता ये कही जा सकती है कि दिखाता है कि जब कभी आप ऐसी बड़ी बड़ी परियोजनाओं पर काम करें तो आप में ये कहानी बता रहा है।
दक्षिण मुंबईमधील ईस्टर्न फ्रीवे घेत अटल सेतू मार्गे थेट पोहोचता येईल. यामुळे किमान 1 ते 2 तासांचा वेळ आणि इंधनाची मोठी बचत होणार आहे.
90 सीसीटीवी कैमरे
एकूण 17,800 कोटी रुपये खर्चून हा सेतू उभारण्यात आलेला आहे. हा देशातला सर्वात मोठा सागरी सेतू आहे. मुंबईमधील अटल सेतूचं लोकार्पण झाल्यानंतर ज्यावेळेला त्या संपूर्ण प्रकल्पाची माहिती पंतप्रधानांनी घेतल्याचं आपण पाहिलेलं होतं. 17,800 कोटी खर्चून हा सेतू उभारण्यात आलेला आहे. भारतातला हा सर्वात लांब सागरी सेतू आहे. मुंबई ते रायगड 20 मिनिटांमध्ये पोहोचणं या सेतूच्या माध्यमातून आता शक्य होणार आहे. मुंबईतील अटल सेतूचं लोकार्पण, ज्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं आणि अखेर आज तो क्षण आला आणि हा सेतू लोकार्पित करण्यात आलेला आहे. तर कसा असेल हा गेम चेंजर प्रवास? शिवडी ते गव्हाण यासाठी 250 रुपये टोल द्यावा लागणार आहे. तर शिवडी ते शिवाजीनगरसाठी 200 रुपये, गव्हाण ते शिवाजीनगर 50 रुपये. मासिक पास एकेरी पासाच्या 50 पट दरानं असेल. हलकी वाहनं शिवडी ते गव्हाणसाठी 250 रुपये, तर हलकी वाहनं शिवडी ते शिवाजीनगरसाठी 200 रुपये, हलकी वाहनं शिवाजीनगर ते गव्हाणसाठी 50 रुपये मोजावे लागतील. तर हलकी व्यावसायिक वाहनं जी शिवडी ते गव्हाण प्रवास करतील त्यासाठी 400 रुपये. हलकी व्यावसायिक वाहनं शिवडी ते शिवाजीनगरसाठी 320 रुपयांचा टोल आकारला जाईल. तर हलकी व्यावसायिक वाहनं जी शिवाजीनगर ते गव्हाण प्रवास करतील त्यासाठी 80 रुपये. ट्रक बस शिवडी ते गव्हाण जाणार असतील तर 830 रुपयांचा टोल त्यांना भरावा लागेल. तर ट्रक बस शिवडी ते शिवाजीनगर जाणार असेल तर 655 रुपये त्यासाठी मोजावे लागतील. ट्रक बस शिवाजीनगर ते गव्हाण जाणार असेल तर 170 रुपये. 3 आसनी वाहनं असतील जे शिवडी ते गव्हाण प्रवास करतील 905 रुपये त्यासाठी मोजावे लागतील. 3 आसनी वाहनं शिवडी ते शिवाजीनगरसाठी 515 रुपये. 3 आसनी वाहनं शिवाजीनगर ते गव्हाण 185 रुपये. तर अवजड बांधकाम वाहनं शिवडी ते गव्हाण 1300 रुपये.
अवजड बांधकाम वाहनं शिवडी ते शिवाजीनगर 1030 रुपये. अवजड बांधकामाची वाहनं असतील शिवाजीनगर ते गव्हाणसाठी 270 रुपये. तर अति अवजड वाहनं असतील ते शिवडी ते गव्हाण जर प्रवास करणार असतील तर 1500 रुपये. अति अवजड वाहनांसाठी शिवडी ते शिवाजीनगरचा 1255 रुपयांचा टोल आकारला जाईल. तर अति अवजड वाहनं असतील शिवाजीनगर ते गव्हाण तर 325 रुपयांचा टोल त्यांच्याकडून घेतला जाणार आहे.